महानगरपालिकेचा लोकशाही दिन पार पडला असून या संदर्भात मक्तेदार रमेश माणिक पाटील यांनी तिरुपती कंस्ट्रक्शन व श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चर या दोन संस्थांच्या नावाने रस्ते काँक्रिटीकरण करणे, पेव्हर ब्लॉक बसवणे, खुल्या जागेचे सुशोभीकरण करणे व ओपन जिम बसवणे, मंदिरात पेव्हर ब्लॉक, गटारी व स्लॅब कन्व्हर्ट आदी 19 कामांच्या निविदा भरल्या आहेत. यातील काही कामांच्या निविदांना एक वर्ष तर काही कामांना 10-8 महिने झाले आहेत. गेल्या 8 महिन्यापासून निविदा प्रक्रिया होऊनही कार्यादेश दिले जात नसल्याने मक्तेदाराने महानगरपालिकेत लोकशाही दिनात अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले आहे. मक्तेदाराच्या यामुळे अधिकाऱ्यांना मान खाली घालावी लागली असून 2 दिवसात कार्यादेश दिले नाहीत महानगरपालिकेला थेट कुलूप ठोकू असा इशारा मक्तेदार रमेश माणिक पाटील यांनी दिला आहे. या संदर्भात रमेश माणिक पाटील यांच्याशी आज दिनांक 4 मार्च रोजी दुपारी 2 वाजता महानगरपालिका येथे बातचीत केली असता ते म्हटले आहे की राजकीय दबावातून कार्यादेश दिले जात नाहीत. काही जणांनी 20 दिवसापूर्वी तक्रार केल्याचे मला सांगण्यात आले. माझे काम तर वर्षाभरापूर्वीच प्रलंबित आहे. कार्यादेश का दिले जात नाही याचे लेखी द्यावे. महानगरपालिका प्रशासनाच्या विभागीय आयुक्तांकडे तक्रार करणार असल्याचंही मक्तेदार रमेश माणिक पाटील या संदर्भात म्हटले आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय सांगाल पाटील साहेब, आज महानगरपालिकेवरती आपण आरोप केलेले आहेत?
आरोप करायचा विषय असा आहे साहेब की हे जळगाव महानगरपालिकेमध्ये काही टेंडर निघतात. मागच्या एक वर्षापासून आमच्या नातेवाईकांच्या काही एजन्सी आहेत, यांनी एक वर्ष झाले, एक वर्षापासून जवळजवळ 18 कामं आहे, 18 कामं, या 18 कामांच्या वर्क ऑर्डरी काढलेली नाही. मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही लोकशाही दिवस एक अर्ज दिला की सदरहून या वर्क ऑर्डरी का काढल्या नाही तुम्ही. ही महानगरपालिका लोकशाही दिवसाचा अर्ज एक महिन्यापूर्वी दिलेला अर्ज त्यांनी सांगितलं की 7 दिवसात चौकशी करून तुम्हाला कळवतो. एक महिना होऊन गेला, त्यांनी अर्जाचं उत्तर दिलं नाही. आता पुन्हा लोकशाही दिवस आलं, म्हणजे एक टेंडर भरायला 363 दिवस झालेले आहे. 363 दिवसापासून टेंडर होऊन गेलेलं आहे आणि त्यांनी आजपर्यंत त्याची वर्क ऑर्डर काढलेली नाही. म्हणजे 8-8, 10-10 महिन्यापर्यंत हे वर्क ऑर्डरच काढत नाही महानगरपालिका. एका बाजूला सरकार म्हणतंय सर्व ऑनलाईन करायचं आहे, फास्ट करायचं आहे. जर एक एक वर्षापर्यंत 8-8, 10-10 महिन्यापर्यंत जर हे वर्क ऑर्डर काढत असतील तर ही जळगाव महानगरपालिका, हिचं जळगाव महानगरपालिका हे नाव खोडून जळगाव जिल्हा तमाशा मंडळ हे महानगरपालिकेचं नाव टाकलं पाहिजे, कारण इथे आंधळं जडतंय आणि कुत्रं पीठ खातंय. 2-3 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही आहे. इथे कोणीच कोणाचं मालक नाही आहे. इथे माहिती अधिकारची दखल घेतली जात नाही. इथे फक्त महानगरपालिका ही भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे, कुरण.
नेमकं आपल्याला काय उत्तर देण्यात आलं आहे?
उत्तरच दिलं नाही. म्हणजे माहिती अधिकारचं उत्तर देत नाही. लोकशाही दिन हा मरून गेलेली लोकशाही असा प्रकार जळगाव महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. एक महिन्यापूर्वी महानगरपालिकेला एक पत्र देतो आणि दुसऱ्या लोकशाही दिनी अजून पुन्हा पत्र द्यावं लागतं, त्याचं स्मरणपत्र द्यावं लागतं आणि त्याचं कुठलंही उत्तर या महानगरपालिकेमध्ये मिळत नाही. एक गंमत आहे, इथे बिल्डिंग इन्स्पेक्टर या महानगरपालिकेचा सिटी इंजिनियर होतो आणि त्याच्या हाताखाली BE झालेले, MBA झालेले इंजिनियर काम करतात. म्हणजे आंधळं जडतं कुत्रपीठ खाता अशी महानगरपालिकेची परिस्थिती आहे.
पुढचा काय पवित्रा घेणार आपण?
पुढचा पवित्रा आपला आमचा कायदेशीर लढा चालू राहणार आहे. आता आयुक्तांना आम्ही पत्र दिलं, आता लगेच मी जिल्हाधिकाऱ्याकडे साहेबांकडे जातोय. तेच पत्र जिल्हाधिकारी साहेबांनाही मागच्या लोकशाहीने दिलेलं होतं, त्यांनी सुद्धा यांना पत्र पाठवलं, पण या कलेक्टर साहेबांच्या पत्राला सुद्धा या महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. हे कोणालाच मानत नाही आणि याची चौकशी, सविस्तर चौकशी झाली पाहिजे आणि जे जे कारणीभूत असतील त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. नाही तर एक वेळ असा येईल की हे जळगाव शहराचे नागरिक कंटाळतील आणि ह्या महानगरपालिकेला, जळगाव महानगरपालिकेला ताला ठोकल्याशिवाय राहणार नाही. ताला.